cp radhakrishnan यांची महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. radhakrishnan हे रमेश बैस यांची जागा घेतील. रमेश बैस यांचा कार्यकाळ आज संपतोय. तेलंगणा, झारखंड, पुदुचेरीचे राज्यपाल म्हणून cp radhakrishnan यांनी कामही केलंय. तर भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली आहे. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अनेक राज्यांमध्ये नवीन राज्यपालांच्या नियुक्त्या केल्यात. आसामचे राज्यपाल गुलाबचंद कटारिया यांची पंजाबचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तर चंदीगडच्या केंद्रशासित प्रदेशाचे प्रशासक म्हणूनही नियुक्ती करण्यात आली आहे. तर कोण आहेत cp radhakrishnan? आपण पाहतोय cp radhakrishnan यांचा जन्म 1957 सालचा आहे. त्यांचा जन्म हा तमिळनाडूत झालाय. सामाजिक कार्य त्यांनी RSS मधून सुरू केलं आणि नंतर भाजपात सक्रिय झाले. radhakrishnan हे कोइंबत्तूरमधून 2 वेळा खासदार झालेत आणि 3 वेळा पराभूत झालेत. तेलंगणा, झारखंड, पुदुचेरीचे राज्यपाल म्हणून त्यांनी कामही पाहिलंय.